अखिल भारतीय रविदास मार्ग परिवारातर्फे परशुराम सायखेडकर नाट्यगृह, नाशिक येथे रविवारी 29 डिसेंबर रोजी सकाळी 11 ते 5च्या दरम्यान गुणगौरव समारंभाचं आयोजन करण्यात आलं आहे. यासाठी चर्मकार समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांनी आपल्या मार्कशीटची छायाप्रत व इतर माहिती संस्थेकडे पाठवावी. तसेच समाजातील विविध क्षेत्रात कार्य करणारे गुणवंत समाजसेवक, अधिकारी, कर्मचारी, डॉक्टर, लेखक आणि पत्रकार यांना विविध आदर्श पुरस्कारांनी सन्मानित करण्यात येणार आहे.
नमस्कार, जय रविदास. मी अशोक आहिरे, अध्यक्ष, अखिल भारतीय रविदास मार्ग परिवार, नाशिक. आमच्या संस्थेची मीटिंग झाली आणि त्याच्यामध्ये ठरले की रविवार दिनांक 29 डिसेंबर 2024 रोजी सकाळी 11 ते 5 वाजेच्या दरम्यान परशुराम साईखेडकर नाट्यगृह येथे समाजाचा कार्यक्रम ठेवला आहे. या कार्यक्रमामध्ये देवळाली कॅम्प येथून निवडून आलेल्या आमदार सरोजताई आहिरे यांचा जाहीर नागरी सत्कार आम्ही समाजातर्फे ठेवलेला आहे. तसेच समाजातील सर्व विद्यार्थ्यांचा गुणगौरव समारंभ, त्याचबरोबर समाजातील गुणवंत लोकांचा पुरस्कार देऊन सत्कार समारंभ, तसेच समाजातील विवाहयोग्य असे वधूवर यांचा राज्यस्तरीय वधूवर मेळावा ठेवलेला आहे. त्याचबरोबर विमल शिष्यवृत्ती याच्यामध्ये समाजातील अतिशय गरीब आणि होतकरू विद्यार्थिनीला 10,000 रुपये हे दिले जाणार आहेत. त्याचबरोबर 2 नंबरच्या विद्यार्थिनीला 5,000 रुपये देणार आहेत. तसेच गुणवंत जे असतील त्यांनाही योग्य अशी मदत दिली जाणार आहे आणि त्यांचा सत्कार करण्यात येणार आहे. त्याचबरोबर समाजाचं एक कॅलेंडर, ज्याला आम्ही गुरु रविदास दिनदर्शिका 2025 असं म्हणतो, याच्यामध्ये समाजातील अनेक मान्यवरांचे माहिती आणि गुरुदेव रविदास आणि महापुरुष यांची संपूर्ण माहिती असलेलं परिपूर्ण असं दिनदर्शिका 2025 इथं प्रकाशन करण्यात येणार आहे. तेव्हा मी समाजातील सर्व मान्यवरांना, समाज बांधवांना आणि समाजातील विद्यार्थी, वधूवर आणि सर्व सत्कारार्थी यांना आवाहन करतो की या सर्वांनी या कार्यक्रमाला यावं, आपले माहिती पाठवावी आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवावी अशी मी विनंती करत आहे. नमस्कार, जय रविदास. मी अशोक आहिरे, अध्यक्ष, अखिल भारतीय रविदास मार्ग परिवार, नाशिक. आमची संस्था गेल्या 15 ते 20 वर्षापासून महाराष्ट्रामध्ये काम करत आहे. या संस्थेने आजपर्यंत अनेक प्रकारचे सामाजिक उपक्रम घेतलेले आहेत. याच्यामध्ये वधूवर मेळावा, राज्यस्तरीय आणि राष्ट्रीयस्तरीय साहित्य संमेलन, गुणगौरव समारंभ असे विविध प्रकारचे कार्यक्रम घेतलेले आहेत. याच्यामध्ये 2,500 ते 3,000 लोकांना आम्ही सत्कार केलेला आहे, अनेकांना पुरस्कार दिलेले आहे. समाजभूषण, समाजरत्न, जीवन गौरव, त्याचबरोबर गुणवंत विद्यार्थ्यांचे त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी सत्कार केलेले आहेत. तसेच 10 ते 11 आम्ही वधूवर मेळावे घेतलेले आहेत आणि हा 12वा वधूवर मेळावा सुद्धा घेणार आहोत. आमच्या या संस्थेने नुकतंच मिटिंग घेऊन ठरवले की परशुराम साईखेडकर नाट्यगृह या ठिकाणी 29 डिसेंबर 2024 रोजी सकाळी 11 ते 5 या वाजेच्या दरम्यान एक महत्त्वाचा कार्यक्रम घ्यायचा आहे. नाशिक येथे या ठिकाणी नुकत्याच देवळाली कॅम्प येथून निवडून आलेल्या लोकप्रिय आणि आदर्श अशा आमदार आदरणीय सरोजताई आहिरे यांचा जाहीर नागरी सत्कार आम्ही ठेवलेला आहे. त्यांनी अतिशय गरिबीतून आणि समाजामध्ये फिरून नावलौकिक निर्माण केला आणि शासनामध्ये त्या गेलेल्या आहेत. त्यांना मंत्रिपद मिळो अशी सुद्धा आम्ही शुभेच्छा दिलेल्या आहेत. अशा या आमदारांचा आम्ही समाजातर्फे जाहीर नागरिक सत्कार ठेवलेला आहे. त्याचबरोबर समाजातील जे गुणवंत विद्यार्थी आहेत, 10वी, 12वी, ग्रॅज्युएट, इंजिनिअरिंग, डॉक्टर, स्पर्धा परीक्षा MPSC, UPSC मधून निवडून आलेले या विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी त्यांचा जाहीर सत्कार ठेवलेला आहे. तसेच समाजातील वधूवर जे विवाह इच्छुक आहेत अशा वधूवरांसाठी आम्ही गावोगावी लोकांना फिरण्याची अडचण येते, त्यापेक्षा नाशिक येथे एकाच ठिकाणी वधूवरांचा मेळावा ठेवलेला आहे. याच्यामध्ये यापूर्वी जे मेळावे घेतले त्याच्यात अनेक वधूवरांचे विवाह जुळलेले आहेत आणि त्यांनी सुद्धा शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि संस्थेचा एक गौरव केलेला आहे. याच प्रकारे या वर्षी सुद्धा आम्ही राज्यस्तरीय आदर्श असा वधूवर मेळावा ठेवत आहे. या मेळाव्याला समाजातील सर्व वधूवरांनी हजेरी लावावी, त्यांच्या पालकांनी यावे आणि या वधूवर मेळाव्याचा लाभ घ्यावा अशी मी विनंती करतो. तसेच आमचे एक इंजिनियर आहेत राकेश गुजरे, यांनी त्यांच्या आईच्या स्मरणार्थ विमल शिष्यवृत्ती ठेवलेली आहे. या शिष्यवृत्तीचा फायदा समाजातील अतिशय गरीब असे विद्यार्थिनी जे आहेत त्यांना होणार आहे. पहिल्या नंबरच्या विद्यार्थिनीला 10,000 बक्षीस दिलं जाणार आहे, 2 नंबरच्या विद्यार्थिनीला 5,000 बक्षीस, तसेच नंतरच्या विद्यार्थ्यांना सुद्धा योग्य असं बक्षीस दिलं जाणार आहे. त्याचबरोबर आमच्या समाजातील एक गुणवंत लोकांना एकत्र करून त्यांचा आम्ही कॅलेंडर बनवलेलं आहे. हे जे कॅलेंडर आहे गुरु रविदास दिनदर्शिका या नावाने 2025ची दिनदर्शिका आम्ही प्रकाशित करत आहोत. समाजातील जे महापुरुष आहेत, विविध प्रकारचे महापुरुष, या सर्व महापुरुषांची माहिती तसेच समाजातील मान्यवर, लहान थोर या सर्वांची माहिती या कॅलेंडरमध्ये असणार आहे. तेव्हा मी आवाहन करतो विद्यार्थी, वधूवर आणि पालकांना, विद्यार्थ्यांना त्यांनी आपली माहिती संस्थेकडे पाठवावी. मी अशोक आयरे, माझा नंबर 9420125050 असा.
कृष्ण ठाकरे, राष्ट्रीय महासचिव. मी सर्व समाज बांधवांना आवाहन करतो की जास्तीत जास्त वधूवरांनी माझ्याकडे नाव नोंदणी करावी. माझा नंबर आहे 8459442761.
सुरेंद्र जाधव सर, सांगा.
मी किरण जाधव सर, राष्ट्रीय सरचिटणीस. माझा मोबाईल नंबर आहे 9975022181.
नमस्कार, जय रविदास. मी विलास गांगुर्डे, राज्य वधूवर मंडळ अध्यक्ष. माझा नंबर आहे 9726784750. या नंबरवरती संपर्क साधावा.
नमस्कार, जय रविदास. माझं नाव केदारनाथ गोडोरे, राष्ट्रीय कोषाध्यक्ष, अखिल भारतीय रविदास मार्ग परिवार. सर्वांना हीच विनंती आहे की या कार्यक्रमाचा सर्व वधूवर, गुणवंत विद्यार्थी आणि सर्व पालकांनी जास्तीत जास्त लाभ घ्यावा. माझा मोबाईल नंबर आहे 98230 808.